हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे सोमवार. आता सकाळची चालू आहे देवपूजा.
बारकी कवा पाय पडायचा.
सकाळच्या वाजलेले आहेत आता आठ. चहा वगैरे झाल्यानंतर इथं देवपूजा करून घेतली. आणि हे जे आंब्याची पाच कलश आहे त्यातली जी आंब्याची पानं असतात ती सुद्धा बदलायची होती.
त्याला
कुठली सायकल घ्यायची हिला?
त्याच्या त्याच्या बस माग.
अरे बस की. आता असंच जाऊ का बुवा? चप्पल घालून गेली.
त्याला तसं ही नाही रे. आणि बारकी सायकल याला पोरांची येते पाय फोडायला. ती बाजूला वर पा घेतली. थांब दादा.
ये हॅपी हॅपी.
हा थांब. कोणीकडे निघते? थांब थांब.
त्याला काय केलं? तूप टाकली का? हा, बसले का?
गाडी नेऊ देणार ती, नाही तर गाडी तर जाते. आता ही कसा चालत जायचं बघ.
सक्षमची काय झाली?
तसं कसं एकल्या चालत जायचं?
मग ह्याची नाही का वेदांची सायकल?
एकल्या चालत जायचं. शिरी उतर जा.
Good morning. ए राम राम.
तुमच्या बायकोनी रुसून जात नाही, बाहेर काढले तर घरात शिरायचं. हा तेच की तुमच्यावर रोड झाल्यावर रुसून
ओ मग त्याला दे सायकल, घे गाडी ने जातो.
न काय खावळल ती ती शिरीन ती चालतच गेली.
तर आज सकाळ सकाळची सगळी लेकरं पोहायला चाललेली होती, कारण नंतर ऊन लागतंय आणि पोरांचा कलर तर पार चेंज होऊन गेलाय, अगदी काळी कुट्ट झालेली आहे. वर ऊन आणि नंतर ते दिवसभर पोहायचं त्यांचं चालू असतं. आणि स्विमिंग पूलमध्ये गेलं ना त्या क्लोरीनच्या पाण्यामुळं तर चेहरा अजूनच काळा काळा पडतो. आपल्या विहिरीतल्या पाण्याने एवढं होत नाही, पण स्विमिंग पूलमध्ये ते काळं पडतात. पण आज ते विहिरीवरतीच चाललेले होते पोहायला. नंतर ऊन लागतं म्हणून त्यांना म्हटलं की ते एकदा तरी त्यांना पोहायला गेलं ना ते दोन तास तरी पाण्यातून बाहेर निघत नाहीत, त्यामुळं सकाळीच जावा म्हटलं. आठ वाजता गेले तर कमीत कमी दहा वाजेपर्यंत तरी घरात येतात, नाहीतर मग अकरा बाराला गेले की पार ऊन सगळं ऊन ते घेतात. त्यामुळं त्यांना आज लवकरच पोहायला पाठवलं होतं. आणि उन्हाळा म्हटलं की पोरांचं आवडतं म्हणजे हे पोहायला आणि खेळायला भेटतं. सुट्टी म्हटलं की हे असतं. तर आजची छान अशी ही देवपूजा झालेली आहे. आणि मोगऱ्याला ना आता बरीचशी फुलं येतात, कलशच्यातली पानं पण आज चेंज करून घेतली. तर आता आज आमच्या इथं ना एक लग्न आहे, तेवीस तारखेला लग्न आहे. पण आता मुहूर्त मेळ वगैरे असं बांगड्याचं वगैरे जे कार्यक्रम राहतात आता गावात, मग आमचं हे गाव पूर्ण म्हणजे कदमच आहे, त्यामुळं जे काही भावकीचे कार्यक्रम असतात तिथं हळदी कुंकवाला वगैरे बोलवलं की ते जावं लागतं. त्यामुळं त्याचं काय तर मुहूर्त असेल, मुहूर्त मेढ म्हटल्यानंतर मुहूर्तावरती लावतात. नऊ वाजता यायला सांगितलेलं होतं, म्हटलं तोपर्यंत स्वयंपाक करून घ्यावा. अगोदर आता दूध गरम करण्यासाठी इथं ठेवून दिलं आणि चपाती आणि भाजीच करायची होती फक्त. आज सासूबाईंचा सोमवार असतो आणि त्यामुळं फक्त शेवग्या शेंगाची एक भाजीच करणार होते. दही लावलेलं असतं आणि आमरस बनवायचा होता. ज्यावेळी घाई असते त्यावेळी भाजी एकच भाजी करते, मग जास्त भाजी चपाती भाजी एक केले की होत होऊन जातं. आमच्यात कसं दहा वाजता जेवण करतातच, त्यामुळं स्वयंपाक लवकर करावा लागतो. आता काय होतं की परात जर धुवून घेतली ना, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मग पीठ चाळून घेतलं तर पीठ आपलं आहे ते परातीला चिटकत नाही. नाहीतर ओल्या परातीत कोरडं पीठ टाकलं ना ते डायरेक्ट सगळं चिटकून बसतं. तुम्ही असं करून बघा, म्हणजे जर तुम्ही परातीला जर पीठ जास्त चिटकत असेल तर ही ट्रिक वापरा. अगोदर त्यामध्ये पाणी टाका, सगळीकडे परातीत राहील असं. आता पीठ किती मळायचं आहे ह्या हिशोबाने, नाही पाणी जास्त होईल. आणि पाण्यातच मीठ टाकते आणि नंतर आपल्याला हवं तेवढं पीठ टाकून मग थोडं थोडं पाणी घेऊन मळून ठेवलं तरी होऊन जातं. पीठ मळून ठेवलं की मग आपली भाजी होईपर्यंत पीठ भिजलं जातं आणि नंतर मग चपात्या करायला लगेचच येतात. यातमध्ये आता थोडंसं शेंगदाणे घेतले तर आणि भरपूर सगळा लसूण सासूबाईनं लसूण सोलून ठेवलेला होता. असं एखादं जरी काम झालं तरी हलकं होतं आणि आपलं काम मग पटकन होतं. भाज्या निवडून देणं किंवा लसूण सोलणं हे असं बसून बसून काम असतात, त्या करून देतात. आता शेवग्याची भाजी पण शेवगा आपण शेवगा आणि डाळ शिजत टाकून पण करू शकतो, पण ज्यावेळी गडबड असेल तर त्यावेळी अशी पण केली तरी अशी पण छान होते. फक्त शेवगा चवीला पाहिजे. तुम्ही भाजी मग कशी करता ह्यापेक्षा तुमच्या शेंगा किती देशी शेंगा असतील तर ती चव छान लागते. ज्या आखूड आणि काळ्या थोड्या शेंगा असतात ना त्या देशी राहतात, आणि ज्या लांबड्या एकदम लांब शेंगा असतात त्या सरकारी असतात, त्या शेंगाला एवढी चव नसते. आता गावाकडं कसं शक्यतो देशी आपल्याला हवं पाहिजे तसं भेटतं. आणि आता आता मुगाची डाळ कशी पटकन भिजते, त्यामुळं भिजत आता शिज शेंगाबरोबर शिजवत टाकतो आपण, तसं नाही केलं तरी थोडा वेळ भिजू दिली, आपल्या शेंगा कट करून होईपर्यंत तोपर्यंत भिजलं जातं. तेलामध्ये जिरं जिरं फक्त टाकलेले आहेत, कढीपत्ता आणि टोमॅटो मीडियम साईजचा पूर्ण एक टोमॅटो घेतलेला आहे. आणि यामध्ये आता जे काय भाजीला मीठ टाकायचं ते मी यातच टाकते टोमॅटोमध्ये, म्हणजे टोमॅटो पटकन शिजला जातो. यावरती एक झाकण ठेवून वाफ काढली ना टोमॅटो आपल्याला पेस्ट जशी आपण करतो त्या पद्धतीने हा मऊ होतो. भाजीसुद्धा कमी मसाल्यात आपली मग मिळून येते.
नंतर कोथिंबीर पण इथंच फोडणीत टाकली आणि नंतर ह्या हळद आणि शेवग्याची शेंगाची भाजी असेल तर यामध्ये मी सांबर मसाला आवर्जून टाकते आणि आपलं घरचं रेग्युलर काळं तिखट टाकलेलं आहे. मसाला मिक्स करून आता खोबऱ्याचं वाटण असेल, जिरं खोबरं लसूण बारीक केलेलं तर ते पण टाकू शकता. मी फक्त आता शेंगदाणा आणि लसूण आहे, देशी लसूण असेल आणि लसूण भरपूर घातला आणि थोडं जरी शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी भाजी छान होते, जास्त मसाल्याची गरज पडत नाही. आणि भिजवलेली मुगाची डाळ टाकली आणि शेंगा आणि ही डाळ थोडंसं परतून घेतली, झाकण ठेवून नंतर एक वाफ काढून घेतली आणि नंतर मग थोडंसं कोमट केलेलं पाणी तुम्हाला आता जेवढी भाजी बनवायची त्यानुसार टाकून घ्यायचं. आणि नंतर इथं बघा लसूण आणि शेंगदाण्याचं कूट होतं ते टाकलेलं आहे. तर भाजी झाली आणि मग ती पलीकडच्या गॅसवर ठेवून दिल्यानंतर आता चपात्या करून घ्यायच्या होत्या. तोपर्यंत दूध पण गरम झालं होतं. बारीक गॅस असला तर कसं वरती येतं पण लगेचच ते उतू जात नाही, त्यामुळे दुधाचा गॅस नेहमीच बारीक ठेवला तर दूध उतू गेल्यानंतर ना एकतर ते धुणं गॅस साफ करणं हे फार अवघड होतं. त्यामुळं बा नेहमीच दूध ठेवताना एवढेच फक्त एकच काळजी घ्यायची की गॅस चुकून पण मोठा करायचा नाही. कधी कधी काय करतं की आपल्याला घाई असते त्यावेळी आपण गॅस मोठा ठेवतो, म्हणजे पटकन दूध गरम झालेलं हवं असेल तर, आणि मग इकडं तिकडं लक्ष आपलं जातंय तोपर्यंत एका सेकंदासाठी ते दूध उतू जातं. त्यामुळं मी शक्यतो मोठ्या गॅसवरती कधी दूध ठेवतच नाही, त्यामुळं उतू अजिबातच जात नाही. आता पीठ आधी मळून ठेवलेलं असतं त्यावेळी तेल लावलेलं नव्हतं, नंतर थोडंसं तेल लावून मळून घेतलं की मग पीठ चांगलं छान मऊ एकसारखं होतं. मळताना जरी तुम्ही जास्त नाही मळलं, नंतर जरी असं मळून घेतलं तरीसुद्धा चालतं ज्यावेळी घाई असेल त्यावेळी. आणि पीठ कणिक भिजवताना थोडीशी घट्ट मळून नंतर हळूहळू पातळ क करत गेलं ना कणिक पण आपली चांगली भिजली जाते. आणि आता गरमी असल्यामुळं ना चपात्या जेवढ्या लवकर करेल तेवढं बरं वाटतं. नंतर एवढं गरम होतं की पूर्ण घामाची आंघोळ होती चपात्या करेपर्यंत. तर नंतर ह्या सगळ्या मी चपात्या करून घेतल्या आणि मग नऊ वाजून दहा मिनटं झालतीच तर इकडं आलो. तर इथं थोडंसं त्यांचं डेकोरेशन करायचं होतं आणि नंतर जे काही पूजा आहे आता मुहूर्तमेढमध्ये ते
पूनम ताई, मला आता उठून तिकडे यायला लागते. मग असं.
मामा आपल्याकडे म्हणजे आमच्या इकडं तरी अशी पद्धत आहे की ही जो मुहूर्तमेढ आहे ते मामा लावतात किंवा रवतात.
मग आहे की ते त्यात रवलं तर बस, दोरी कशाला लागते बांधायला?
तर दहा अकरा वाजेपर्यंत तिथंच वेळ गेला. ते आल्यानंतर मग घरी परत जेवणं वगैरे आवरलं. तर असा होता आजचा पूर्ण व्हिडिओ. आवडला असेल लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
पाणी पाणी सगळ्या पाच नावाच्या सापडल्या. असं
हम्म.
बोट धरा का बोट घालायचं.
हा, असंच पाहिजे.
नशीला असं करा.
वर्षात वर्षात
दिल.
त्यांना बी ह्याच्यात काढा येईल का? नाही, काय नका करू, नुसतं धरा.
पुन्हा
धरा. मी टॉवेल टोपी काढते, मला थांबायला.
टमाटामुळे पण.
हे म्हणते काय काय थांब मी घेते.
पाणी.